फोटो काढ.
हा बरोबर.
थांबा की जरा, पदाधिकारी होते आमचे सगळे. आज आपल्या तमाम संपूर्ण Maharashtra च्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती जे शाईफेक करण्याचा अज्ञाताने जो प्रयत्न केला आहे, सर्वप्रथम कराड तालुका शिवसेना या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. खरं पाहायला गेलं तर या सुसंस्कृत Maharashtra मध्ये अशा पद्धतीची घटना होणे हे Maharashtra च्या दृष्टिकोनातून अतिशय लाजिरवाणी अशी बाब आहे. मुंबईसारख्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडणे हे Maharashtra च्या संस्कृतीला न शोभणारी अशी गोष्ट आहे. त्यामुळं आज संपूर्ण Maharashtra मध्ये या घटनेच्या विरोधामध्ये तीव्र अशा आगडोंब या सगळ्या ठिकाणी उसळलेला आहे आणि हा आगडोंब उसळलेला असताना या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व संबंधित अज्ञातांना शोधून त्यांच्यावर योग्य ती कडक अशा स्वभावामध्ये कारवाई करण्यासाठी कराड तालुका शिवसेनेच्या वतीनं आज इथं आज शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहोत. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व संबंधित अज्ञाताविरुद्ध त्याला शोधून काढून, कुठं बसला असेल तिथून त्याला शोधून काढून या ठिकाणी त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशा ठिकाणी मागणी आम्ही केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र शब्दामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत.